आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून Vinayak Ambekar आहेत, जे भाजपचे प्रवक्ते आहेत आणि आर्थिक तज्ज्ञ सुद्धा आहेत. विनायकजी, जय Maharashtra च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? Vinayak Ambekar आपल्यासोबत आहेत.
हा नमस्कार, मला येतोय आवाज.
विनायकजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो येतोय सर, मी बोलतोय.
स्वागत आहे तुमचं जय Maharashtra च्या बातमीपत्रामध्ये.
हॅलो.
आत्ताचीच ही बातमी आहे, Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून Rahul Gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना लक्ष्य केलंय. लक्ष्य अशावरून केलेलं आहे की जो चढ उतार झाला शेअर बाजारामध्ये आणि हा शेअर बाजार मधला चढ उतार ठरवून झाला किंवा त्याची माहिती आधीच पंतप्रधानांना होती किंवा गृहमंत्र्यांना होती, अशा पद्धतीचं वक्तव्य Rahul गांधींनी केलंय. आपण या सगळ्याकडे कसं पाहताय?
हा अतिशय हास्यास्पद आणि खोटा आरोप आहे. हेच लॉजिक जर लावायचं असेल तर Rahul गांधींनी अदानी ग्रुप बाबत संसदेमध्ये आवाज उठवल्यानंतर हिंडनबर्ग रिपोर्ट पब्लिश होतो आणि अदानी कंपनीचे शेअर्स हे कोणी शॉर्ट सेलिंग करतं, जी अमेरिकन कंपनी आहे, तर अशा प्रकारचे जे आरोप आहेत हे जर त्यांना लावायचे असतील तर त्यांनी पहिलं उत्तर दिलं पाहिजे की हिंडनबर्ग रिपोर्टमध्ये त्यांचा हात होता का, आणि त्यावेळेला जे शेअर मार्केटमध्ये सर्वसामान्य शेअर होल्डरचं नुकसान केलं त्याला Rahul Gandhi स्वतः जबाबदार आहेत का, याचं उत्तर त्यांनी पहिलं द्यावं आणि मग कुणावर तरी आरोप करावं.
जी जी
ज्या वेळेला पंतप्रधानांनी किंवा माननीय गृहमंत्र्यांनी कुठल्याही सभेमध्ये भाषण केलं तेव्हा भारताची अर्थव्यवस्था कशी जोरात आहे आणि भारतामधल्या शेअर बाजारामधला सेन्सेक्स आणि निफ्टी कसा वेगाने वाढतोय याचं त्यांनी फक्त वर्णन केलं.
जी
सर्वसामान्यतः सेन्सेक्स आणि निफ्टी हे चढ उतार होतात, ते कुठल्या तरी परसेप्शन वरून होतात.
जी
शेअर बाजार नेहमी परसेप्शन वरती चालतो. त्यामुळे असं काही कुणी सांगितलं बाबा पंतप्रधान म्हटले म्हणून कोणी शेअर खरेदी करत नाही, लोक त्यांच्या ऍडवायझर कडून किंवा असा सल्ला घेऊन करतात. मात्र ज्यावेळेला नकारात्मक बातमी येते, जशी हिंडनबर्ग रिपोर्टच्या बद्दल बातमी आली जी Rahul गांधींनी इनिशिएट केली होती, त्यावेळेला मात्र शेअर बाजार अतिशय मोठ्या प्रमाणावर कोलॅप्स होतो.
जी
तसा तो हिंडनबर्ग रिपोर्टच्या वेळेला झाला होता. त्यामुळे Rahul गांधींना जर थोडीफार नैतिकता असेल तर पहिल्यांदा त्यांनी त्याचं एक्सप्लेनेशन द्यावं आणि मग या आत्ताच्या घटनेबाबत त्यांनी जेपीसीची मागणी करावी.
नक्कीच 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 आंबेकर सर, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत विश्लेषणासाठी.